पौर्णिमा जैसा उणीव सांडे चंद्रमा, तैसा होय विरुत्तमा गुरुकृपे तया. मग आलिंगिला पौर्णिमा जैसा उणीव सांडे चंद्रमा, तैसा होय विरुत्तमा गुरुकृपे तया. सर्वप्रथम उपस्थित आपणा सर्व वारकऱ्यांच्या चरणावर, माता भगिनींच्या चरणावर, त्याचप्रमाणे गुरुबंधू असतील, गुरु भगिनी असतील, अशा सर्वांच्या चरणावर सर्वप्रथम माझं वंदन आहे. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्ञानदीप वारकरी भजन मंडळ महाराष्ट्र आयोजित हा 3 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्यांच्या कृपेनं, ज्यांच्या आशीर्वादानं, ते म्हणजे हरिभक्त पारायण सद्गुरू ब्रह्ममूर्ती शांताराम बाबा जाधव यांच्या कृपा आशीर्वादानं आणि त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण राहुल महाराज तामाणे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्यानं या ठिकाणी असा हा भव्य दिव्य भगवान परमात्म्याच्या नामाचा अखंड हरिनाम सप्ताह हा सभा मंडप पाहिल्यानंतर आपल्या डोळ्याचे पारणे काय होतात, फिटतात. धन्य आम्ही जन्मा आलो आणि दास विठोबाचे झालो. कारण का या ठिकाणी ही सेवा प्राप्त झाली हे माझं भाग्य आहे. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. ही वडिलोची उपार्जित परंपरा आहे, ती परंपरा आम्हाला लाभलेली आहे. आणि खरोखरच कारण या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा जर पाहिल्या, प्रवचनरूपी सेवा जर पाहिल्या, भजनरूपी सेवा जर पाहिल्या तर सर्व गुरुवर्यांची सेवा या ठिकाणी आहे. आणि अशा गुरुवर्य आज मलाही हे भाग्य मिळालं, हे माझं काय आहे, भाग्य आहे. जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हे या जन्माचं पुण्य नाही, कारण का व्यासपीठावर बोलणं साधी गोष्ट नाही. अनंत जन्माचं पुण्य जेव्हा आपल्या पदरात असेल त्यावेळी हे प्राप्त होतं. अनंत जन्माचं पुण्य आपल्या ठिकाणी असेल त्यावेळी भगवंताचं नाम या मुखात येतं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, नाही का? पुण्याशिवाय ही गोष्ट प्राप्त होत नाही.
किंवा जन्मजन्मी देवाचं नाम येण्याकरता, या जिभेवर भगवंताचं नाम येण्याकरता अनेक जन्माचं तप जेव्हा असतं, पुण्य जेव्हा आपल्या पदरात असतं, तेव्हा ते घडलं जातं. आणि त्या पुण्याईनं एका इथं स्वकर्तृत्व सुद्धा वैकुंठवासी गुरुवर रामचंद्र बंदरे महाराज असतील, त्याचप्रमाणे महाराज या ठिकाणी आहेत, यांच्या कृपा आशीर्वादाने हे घडत आहे. आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. त्या परमात्म्याची कृपा आहे आणि त्या कृपेने या ठिकाणी हे प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या सप्ताहाचं कृतज्ञता सोहळा.